ए गप ग जरा 2 मिनिटं स्वीटी. अरे बापरे, अरे देवा, ओरडू नकोस बाई, बुबूला ये शिटी. ए शिटी वाज ग शिटी. ए कुकरची शिटी वाजली. शिटी वाजली की स्वीटी येतो बाहेर पळते लगेच. ए माऊ, शिटी वाजव, ये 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 माऊ. बाई माऊ आला, बाई माऊ आला शिटी वाजवायला. चालू कर, चालू कर, बघ जा शिटी वाजते स्वीटी. बाहेर जायचंय डॉगींना जेवायला घालायला आणि स्वीटी नाटकी करते आता. चुकून मी त्याच्यात होते नाही तर स्वीटीच्या जेवणात होईल कल्याण माझा मस्त. हे बाबू, माऊला मोमो खायचं ना. माऊला बघ भूकू लागली माऊला. हे माऊ, माझ्या स्वीटीला पण भूकू लागली रे. आता स्वीटी आमची शिटी वाजणार आहे बघा. आमच्याकडे मोबाईलची स्टँडिंग आहे ना, त्याच्यामुळे आम्ही मोबाईल कसं ठेवणार असा विचार करता. अगं देते थांब 2 मिनिटं थांब. हे स्वीटी गरम आहे बघ, हे बघ मम्मम गरम आहे, बुबू आहे थांब बाई, बुबू आहे मग तुला, थांब जरा. इकडे माऊला भूक लागले, इथे स्वीटी नखरे करते. आता मी काय करू मलाच समजत नाही, काय करणार आता बोला. माऊला पण भूक लागली. स्वीटी नाटकी करू नकोस हा, जेवायला देणार नाही तुला, लक्षात ठेव. लय नखरे करतेस ग तू. तुला एकटीलाच जेवायचंय, बाकी नको कोणाला जेवायला. हे स्वीटीचं जेवण आहे आमच्या, हे बघा. आणि हे बाहेरच्या डॉगींना जेवण घेऊन जाणार आहे मम्मी. आली शिटी वाजली, शिटी वाजली, गाडी सुटली, आली शिटी आली बाईचा पळ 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 पळ. एक नंबर, <laughs> एक नंबर, एक नंबर मिठू आली बाई, एक नंबर आहे. कुकरच्या सिटीला ही स्वीटी घाबरते. आली बाई, आला, बस बस वरती बस मिठू, हे बघ घाबरगुंडी आला. फटाका फटाके ये रे ये, येऊ नको इकडे, कुकरची शिटी वाजते. बरं झालं, एक काम मस्त झालंय माझं. मी माऊला आता जेवायला देऊ शकते. एक हा तुला पण देते, थांब माऊ, ये लवकर ये. आता स्वीटी नाही येणार, ये लवकर ये लवकर ये लवकर. अरे माझी माऊ आली, माऊ आली, माऊ आली. हां मा स्वीटी येऊ नको हा, इकडे शिटी वाजते. हा तुला पण देते रे बाबा. सर्व आले मम्मी, आले मम्मी. हे बघा माऊला जेवायला. चल माऊ, चल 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 ना. आता यायला नखरे येतात लई पटकन. किती वाटे पडलेत रे माऊ बाहेर. हा आले मम्मी आले. बिचारी स्वीटी गपचूप बसले, कारण काय कुकरच्या स्वीटीला स्वीटी घाबरते.
त्यामुळे आता स्वीटी काय आतमध्ये येणार नाही 5 मिनटं तरी. त्याच्यामुळे माऊ तर जेवून जाईल. माऊ लवकर लवकर जेव. हे घे ना, चल ना, नखरे करतो. हे तुला मस्ती करायला पाहिजे. एवढ्याशा पिल्लीला पिल्लं होणार आहेत. हिच्या पोटात पिल्लं आहेत, पिल्लू पिल्लू आहे हिच्या पोटात पिल्लू आहे. एवढी मस्ती करतेस काय ग? किती मस्ती करशील माऊ? कशाला मस्ती करते, कशाला मस्ती करते हो माझी माऊ ती. जा जा जा. ही माऊ फक्त इथपर्यंतच येतात, याच्या पुढे येत नाहीत, कारण का स्वीटी असते म्हणून. इकडे दिवसाला 4-4 5-5 वेळा हे लोक जेवतात. जा जेव, जा जा पटकन. हिला मस्ती करायला लागते. जा ना, आला, जा जा जा, जेव नको. आई पडली. ए माऊ, किती मस्ती आहे ग तुला. ए फोटो घेवढ्या माऊच आमच्या. किती येऊ नको ग माऊ. किती आली बघ. जा, आई जा ना, जा ना. आई बघितलं कशी नखरे करते. हे घे, हे घे मावा, हे बघ, खा लवकर, खा लवकर ना. किती मस्ती करशील. खा ना, खा ना, खा ना, हे खा ना, दिलंय ते खा ना लवकर. आता बाहेर जायचं डॉगीना जेवण टाकायला. इथे पण जेवण गरम आहे. हे मी गरम गरम भात आहे बघा. हा भात आहे ना त्यांच्यासाठी बनवलेलाच असतो, रोजचा एक टोप असतो फक्त बाहेरच्या डॉगींसाठी. आणि हे घरचं जेवण आहे. हे बघा, ह्याच्यात काहीतरी टाकायचं, दूध नाही तर चिकन रस्सा कोळीम असं टाकायचं आणि घेऊन जायचं डॉगींना. आता हे स्वीटीचं जेवण काढलं आहे, पण गरम आहे अजून. स्वीटी थांब का, येऊ नकोस, अजून शिटी वाजते बघ. मस्त स्वीटीने कमाल केली आज बघा, बरं झालं. आता माऊ पण जेवायला बसलाय, माऊ जेवतोय बघा. हे मिठूची तिकडे आग होती. अरे बापरे, स्वीटीचं ऑपरेशन केल्यापासून आहे ना स्वीटीला भूक लई लागते. मला भांडी घासायची अजून. हिचं गरम करायला थंड करायला ठेवायला पाहिजे रे. थांब जरा 2 मिनटं, फ्रीजमध्ये ठेवते थंड करायला. गरम आहे अजून. चला बाय बाय. चला आपण बघूया स्वीटी काय करते ती, कुठे बसले. स्वीटी घाबरली स्वीटीला, स्वीटी घाबरगुंडी. मिठू ही बघ, स्वीटी घाबरली, स्वीटी घाबरली, स्वीटी घार डरपोक स्वीटी. ए मिठू, स्वीटी कशी घाबरते बाबू. ए मिठू, स्वीटीकडे आ. आता अजून एक शिटी वाजणार आहे हा. अरे बापरे, माझ्या बाबू म्याव म्याव म्याव. माझ्या बाबूला बुबू झालाय. तुला पण बुबू झालाय ना? माझ्या बाबूला पण बुबू झालाय. ह्या मिठूला बुबू झालाय. हा मिठू आहे, मम्माचा मिठू आहे हा. हो पपी दे, पपी दे मम्मी, पपी दे. अरे पपी दे, पपी दे.
ए मिठू, स्वीटी या, चल मम्मम खायला. बाबू गेली शिटी, संपली आता. स्वीटा मम्मम, स्वीटी मम्मम खाते, स्वीटी मम्मम खाते. ओ म्याव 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 कर, म्याव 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 कर, म्याव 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 म्याव. हा माझा मिठू आहे आणि ही माझी स्वीटी आहे आणि ही मम्मी. स्वीटी, मिठू आणि मम्मी, तिघांची जोडी कशी बघा. हा आमची, हा मोटू, हा मोटू, हा मम्माचा मोटू आहे. चला बाय बाय टाटा. आता मी बाहेर डॉगीना जेवायला टाकत जाते. तू ओरडू नकोस हा मिठू. हा तू मिठू, तू ओरडू नकोस हा. हा मिठू आहेस तू, तू मम्मीचा मिठू आहे ना. हो मम्मी मम्मी बोल, मम्मी मम्मी, हो मम्मी बोल, मम्मी मम्मी बोल, मम्मी. तू मम्मी बोलतो ना. म्याव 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 नको, मम्मी मम्मी बोल, मम्मी मम्मी बोल. हा मिठू. स्वीटी कुठे आहे बाबू? मिठू, स्वीटी, ए मिठू. स्वीटी घाबरली, स्वीटी घाबरली, ही स्वीटी घाबरली. आला बाई स्वीटी आली, ही स्वीटी घाबरली. चावू नको तिला, चावू नको. चला बाय बाय टाटा. मम्मी निघाली आता बुबूला मम्मम द्यायला. मी आता अशी करणार, अशी करे ना, तू नको करू शिकडून आतून. मी शिटी वाजवायला लागली की हा मिठू पण आतून शिट्या वाजवतो. कसं करतो बाबू? कसं करतो? असं करतो ना. मी जाते हा, टाटा टाटा बाबू. मम्माचं मिठू, हो पण मम्माचं मिठू, पण मम्माचं मिठू, मम्माचं मिठू पण एकदा एकदा मम्माचं मिठू बोल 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 बोल. म्याव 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 म्याव. चला बाय बाय टाटा. फोन आलाय, बाय बाय.